फडणवीस यांना त्यांचा चेहरा पुढे केला जातोय. काय वाटतं, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतील?
असं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं, खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील, पण शिंदेसाहेब झाले. त्यांनी सांगितलं मी लांब राहतो आहे, दूर राहतो आहे, परंतु पक्षानं सांगितलं नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा. त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं, पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला, आपल्या पक्षाला. त्यामुळे एक मोठं यश बी जे पीला सुद्धा मिळाले, एकशे बत्तीसवर आमदार मिळाले. त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं. आमच्या त्यांना शुभेच्छा आहे.
संजय राऊत म्हणतायत जे स्वतःला शिवसेना म्हणतायत.
अजितदादांच्या बाबतीत जे बोललं जातंय, दादांच्या मुख्यमंत्री पदाबाबत जे बोललं जातंय त्याबाबत काय?
नाही नाही, असं आहे, दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगलं आहे, परंतु या वेळेला एकशे बत्तीस ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल. आणि तो मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे.
म्हणजे तुम्ही दावा सोडलाय, तुमच्या पक्षाने मुख्यमंत्री पदावरून
संजय राऊत म्हणतायत
पुढे
दावा सोडलाय साहेब.
संजय राऊत म्हणतायत शिवसेना जे म्हणतायत
आम्ही दावा केलेलाच नव्हता साहेब. कधी दावा केला होता सांग?
नाही, एकनाथ शिंदेंनी काल सोडला.
अरे अहो त्यांनी दावा केला असेल, आम्ही कधी दावा केला दावा केला उगीच तुमच्या तोंडातली वाक्य माझ्या तोंडात टाकू नका.
बरं, संजय राऊत म्हणतायत जे स्वतःला शिवसेना म्हणतायत त्यांनी त्यांच्या पक्षाचे निर्णय मोदी शहांना घ्यायला दिले.
सगळ्यांना धन्यवाद, तुमचे प्रश्न संपलेले आहेत.
त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये, हिंदू सम्राट बाळासाहेबांचं नाव घेणं त्यांचं विधान.
आता आता पाच वर्ष त्यांना हेच बोलत राहायचं आहे, त्यांना दुसरं काम नाही.
आणि अंबादास दानवे म्हणतायत.